माझ्या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
नमस्कार श्रोते हो, मी स्नेहा. माझ्या या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण महाभारत हे पौराणिक कथानक ऐकलं असाल, टी व्हीवरही पाहिलं असाल. याची रचना व्यास व रोमहर्षण यांनी केली आहे. मात्र त्याची ही रचना मुख्यतः एकाच बाजूचा विचार करून करण्यात आलेली आहे. या महाभारतामध्ये एक रंगतदार व्यक्तिमत्व म्हणजे Duryodhan आहे. Duryodhan हा त्याने खूप पापं केली आहेत, त्यापेक्षा जास्त इतरांनी त्याच्याविरुद्ध पापं केली. हे वर्णन दुर्यो दुर्योधनाला लागू होते. Duryodhan हा खराखुरा कसा होता हे दाखवण्याचा माझा हा माझा या लेखामध्ये प्रयत्न आहे. Duryodhan या शब्दाचा अर्थ लढण्यास कठीण, हरवण्यास कठीण. धृतराष्ट्र आणि गांधारीचा मोठा मुलगा Duryodhan हे महाभारतातील अतिशय महत्त्वाचे पात्र आहे. त्याचे दुसरे नाव सुयोधन. दान गांधारीला ऋषी व्यासांचा वर होता की तुला एकशे एक मुले होतील, परंतु गर्भकाळ जास्त झाल्याने वैतागून ती पोटावर मारू लागली आणि त्या गर्भाचा गोळा निर्माण झाला आणि त्याचे एकशे एक पिंड करून ते कलशामध्ये ठेवून तो कलश तुपामध्ये एक वर्षभर जमिनीत पुरून ठेवण्यात आला. त्यामधील पहिला कलश फुटला आणि त्यामधूनच दुर्योधनाचा जन्म झाला. Duryodhan Duryodhan हा गदायुद्धात प्रावीण्य होतं त्याला. गदायुद्धामध्ये त्याने हे शिक्षण भगवान श्रीकृष्णाचे मोठे बंधू बलराम यांच्याकडून घेतले होते आणि गदायुद्धातील त्याचा प्रमुख प्रतिस्पर्धी तुम्हाला माहीतच आहे, भीम होता. आणि दुर्योधनाचा मामा शकुनी हा कूटनीती कूटनीतिज्ञ होता. शकुनीचा पांडवांना राज्य देण्यास विरोध होता आणि तेच त्याने दुर्योधनाला लहानपणापासून शिकवलं होतं. दुर्योधनाचाच हस्तेपु हस्तिनापुराच्या राज्यावर हक्क आहे, कारण धृतराष्ट्राचा तो मोठा मुलगा होता.
Duryodhan हा उत्तम योद्धा आहे, राजा होता, राजा होऊ शकतो. उत्तम योद्धा तर तो होताच, राजा होऊ शकतो. तसेच त्याचा मित्र कर्ण हा त्याचा जानी दोस्त होता. कर्ण हा सूतपुत्र असल्याने त्याला धनुर्विद्येच्या स्पर्धेत भाग घेण्यास नकार दे देताना दिला गेल्यामुळे त्यावेळेस दुर्योधनाने त्याला राजा बनवले व त्यानंतर कर्ण हा त्याचा अगदी जवळचा मित्र झाला. एकदा मित्र म्हटल्यावर आयुष्यभर त्याची पाठराखण करत राहणारा हा दुर्योधन होता. पण भीमाबद्दल त्याच्या मनात नेहमी द्वेष होता. भीमावर त्याने विषप्रयोगही केला होता, परंतु नागराजाच्या वरदानामुळे तो वाचला होता. मयसभेत फजिती झाल्यामुळे द्रौपदी त्याला आंधळ्याचा मुलगा आंधळा असे आपण अपमानास्पद बोलली होती. तेव्हा पांडवांना युद्धात हरवणे कठीण आहे असे असल्याने शकुनी मामाने त्यांना कपटाने द्यूतात हरवले आणि दुःशासनाकरवी द्रौपदीला खेचत राजसभेत आणून वस्त्रहरण करणे याचे मूळ त्या टोमण्यात होते. यात त्याचा पुरुषी अहंकार दिसतो. पांडवांचा द्वेष करणे हा त्याचा प्रमुख दुर्गुण होता. त्यातूनच कपटनीतीची निर्मिती झाली. युद्धात दोन्ही बाजूने युद्धामध्ये महाभारतात जे युद्ध झालं त्यात तर आपला विजय होणार नाही हे माहीत असताना त्यांनी पांडवांना कसं त्यांचा त्यांना कसं मारायचं यासाठी त्यांनी लाक्षागृह लाक्षागृहही पेटवून दिलं होतं. पण त्यातूनही पांडव वाचले. असे त्यांनी खूप कट केले. अज्ञातवासानंतर त्यांना राज्य देणार नाही. पांडवांना पाच गावे पांडव पाच गावे मागत होते, परंतु त्यांनी सुईच्या अग्रावर मावणार नाही एवढी जमीनसुद्धा मी देणार नाही असे म्हटले होते. यात त्याचा गर्व दिसून येतो. बाप आंधळा म्हणून दुर्योधनाला काय खरे काय खोटे हे समजत नव्हते असे म्हणतात. पण महाभारतात एके ठिकाणी कृष्णाला तो म्हणतो, मला धर्म समजतो पण मी तो पाळू शकत नाही आणि अधर्मापासून माझी सुटका नाही. असा हा दुर्योधन परिस्थितीचा शिकार होता. हस्तिनापूरच्या राज्यावर माझाच हक्क आहे ही त्याची भूमिका ठाम होती. त्यासाठी तो आयुष्यभर लढत राहिला. दुर्योधन हा जगप्रसिद्ध खलनायक असला तरी उत्तम वेधक होता. त्याच्या पत्नीचे नाव भानुमती.
या महाभारतामध्ये अनेक जमेच्या बाजू असल्याही निव्वळ खलनायक ठरलेल्या दुर्योधनावर अन्याय झाला आहे असं तुम्हाला नाही का वाटत? उत्तरांचलमध्ये कुमाव भागात दुर्योधनाची पूजा केली जाते. महाभारतात कुमाव सैन्याने महाभारताच्या महाभारताच्या युद्धामध्ये दुर्योधनाच्या बाजूने युद्ध केले होते. केरळमध्ये कौलम जिल्ह्यामध्ये मलानंदा मंदिरात आजही त्याची पूजा होते. दक्षिण भारतामधील हे दुर्योधनाचे प्रसिद्ध मंदिर आहे. श्रोते हो, तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.